अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style, H K style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी होती विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
आमचं टार्गेट एकच आहे की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच बसला पाहिजे. मग ते आचारसंहिता येणार, आज जे का होईल ते आचारसंहितेनंतरच होणार आहे. त्यामुळे हे निव्वळ ही एक लोकांना आमिष दाखवण्याचा हा प्रयत्न आहे असं माझं ठाम मत आहे.
आधी बघितले कर्जमाफी कशी होती, त्यांची फसवी किती जाचक अटी होत्या आणि शेवटी कोण बसलेच नाही त्याच्यामध्ये. जेव्हा आपले उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले तर कुठलीच अट न करता दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली.
आमचं टार्गेट एकच आहे की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच बसला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
अच्छा
ज्या लोकसभेमध्ये ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका पुन्हा दुरुस्त केल्या जातील आणि त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते कामाला लागण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अच्छा या ठिकाणी आपण विचारलं की महायुती का महाविकास आघाडी, तर कसं या ठिकाणी पुढची लढत राहणार आहे?
नाही, आता आम्ही तुमच्यासमोरच या ठिकाणी आता सगळं आढावामध्ये लोकांना विचारलेलं आहे, लोकांचे वेगवेगळे व्ह्यूज आहेत, ते सगळ्यांचे विचार जे काय ते ऐकून घेतले जातील आणि आम्ही वर मातोश्री आणि सेना भवनमध्ये ते सगळं पोचवू. निर्णय सगळं वरचा लोकांचा राहील.
सध्या लाडकी बहीण योजनेचे आपण या ठिकाणी बोललेत की ते सगळं या ठिकाणी एक ला लालच दाखवलं जातंय, आमिष दाखवलं जातंय. आजच्या संहितेनंतर हे कोणालाही मिळणार नाही.
नाही मिळणार ना आचारसंहिता. पण हे जे आता त्यांनी जे काय जाहीर केलेली आहे योजना, त्याचे कागदपत्र सगळं फेरफार वगैरे करेपर्यंतच निवडणुका जवळ येत आहेत.
मग हा प्रकार काय?
मग ते आचारसंहिता येणार, आज जे का होईल ते आचारसंहितेनंतरच होणार आहे. त्यामुळे हे निव्वळ ही एक लोकांना आमिष दाखवण्याचा हा प्रयत्न आहे असं माझं ठाम मत आहे.
पण यावरती फडणवीस साहेब सुद्धा म्हणाले की समजा एक महिना जरी चुकला, समजा आता सुरुवात आहे एक तारीख पासून, जर ह्या महिन्यात जरी पैसे नाही भेटले दोन महिन्याचे पैसे मिळतील.
ठीक आहे, म्हणून चांगली गोष्ट आहे, आपण त्याचं स्वागत करू.
ते तीन महिने सांगतील, अजून तीन महिने पैसे टाकणार नाही खात्यावरती.
आपण स्वागत करू.
तुम्ही आधी बघितले कर्जमाफी कशी होती, त्यांची फसवी किती जाचक अटी होत्या आणि शेवटी कोण बसलेच नाही त्याच्यामध्ये. जेव्हा आपले उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले तर कुठलीच अट न करता दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली.
अच्छा सर, एक प्रश्न अजून आहे की काही पदाबद्दल सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पद बदलवण्यात यावे.
तो आता आपला आमचा अंतर्गत विषय आहे, त्याच्यावर बैठक होईल आणि निर्णय घेतले जातील.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पड्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी घेतली के भरी के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी. चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो परकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची विठुराया
H K style, H K style,
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्या मंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल, आम्ही भीत नाही कुणाच्या बाला करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का देतोस हुल, आम्ही नोकर नाही ओ तुमचे आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. कोणी भिडणार नाही कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा, आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं या हवा देखू जहा हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.